गरजू व गरीब महिलांसाठी अमरावती येथे मेकअप, मेहंदी आणि हेअरस्टाईल आर्टिस्ट सचिन शेरेकर यांनी 22 ते 24 मे या दरम्यान 3 दिवसीय निशुल्क कार्यशाळेचे आयोजन केले होते. यात कारंजातील महिलांनी प्रशिक्षण घेतले. सचिन शेरेकर यांनी गरीब व गरजू महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा या हेतूने या कार्यशाळेचे आयोजन केले होते. या कार्यशाळेत त्यांनी महिलांना मेकअप, मेहंदी व हेअरस्टाईलचे प्रशिक्षण दिले. अमरावती येथील मुदलिया नगर येथे ही कार्यशाळा घेण्यात आली. कारंजा येथील समाजसेविका तथा नारी शक्ती मंच संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्षा सोनाली स्वप्नील एडणे या प्रेरणा समाजसेवी फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी धडपड करतात. त्यामुळे त्यांनी या कार्यशाळेची माहिती इतर महिलांना दिली. त्यामुळे महिलांना या कार्यशाळेत सहभागी होता आले. यावेळी बोलताना सचिन शेरेकर यांनी महिलांना घरच्या घरी रोजगार उपलब्ध करून देण्याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. त्यामुळे कारंजा येथील महिलांच्या वतीने सोनाली स्वप्नील एडणे यांनी त्यांचा सत्कार देखील केला. या कार्यशाळेत अमरावती विभागातील जवळपास 50 महिला सहभागी झाल्या होत्या.